स्टार प्रवाह वाहिनीवर आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत, लग्नानंतर होईलच प्रेम या दोन नव्या मालिकांच्या पाठोपाठ आणखी एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेचं नाव आहे तू ही रे माझा मितवा. या नव्या कोऱ्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला शर्वरी जोग आणि अभिजित आमकर ही फ्रेश जोडी पाहायला मिळणार आहे. ही मालिका येत्या तेवीस डिसेंबरपासून सुरू होणार आहे. प्रत्येक मालिकेचा जसा मुख्य नायक आणि नायिका असते तसा प्रत्येक कथेचा एक खलनायक सुद्धा असतो. या मालिकेत खलनायिकेची भूमिका अभिनेता Ashutosh Gokhale साकारणार आहे. स्टार प्रवाहाच्या रंग माझा वेगळा या मालिकेतून घराघरात पोचलेला कार्तिक इनामदार अर्थात अभिनेता Ashutosh Gokhale लवकरच तू ही रे माझा मितवा या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेच्या निमित्ताने आशुतोष पहिल्यांदाच खलनायिकेची भूमिका साकारणार आहे. राकेश भोसले असं त्याच्या व्यक्तिरेखेचं नाव असून अतिशय विक्षिप्त स्वभावाचे हे पात्र आहे. रंग माझा वेगळा या मालिकेत आशुतोषने साकारलेलं कार्तिक इनामदार या पात्राला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. या मालिकेत आदर्श पती आणि आदर्श मुलगा साकारल्यानंतर आशुतोषने नवा प्रयोग करण्याचं ठरवलं आहे आणि त्यासाठीच त्याने आव्हानात्मक भूमिका स्वीकारली आहे. नव्या भूमिकेविषयी सांगताना आशुतोष म्हणाला, याआधी बऱ्याचदा मला खलनायक साकारण्याची विचारणा आली होती. तू ही रे माझा मितवा या मालिकेतून मी पहिल्यांदाच खलनायिकेची भूमिका साकारणार आहे. खरं तर थोडं दडपण आहे. रंग माझा वेगळा या मालिकेत सकारात्मक भूमिका मी साकारली होती. मात्र मालिकेच्या शेवटच्या टप्प्यात कार्तिक हे पात्र खलनायक झालं होतं. त्यामुळे अभिनयाचे वेगवेगळे रंग प्रेक्षकांना याआधी अनुभवता आले आहेत. राकेश या पात्राला कसा प्रतिसाद मिळतो याची प्रचंड उत्सुकता आहे. या दरम्यान सध्या मालिकेत शर्वरी जोग, अभिजित आमकर, Ashutosh Gokhale, रुपल नंद, मधुरा जोशी हे कलाकार झळकणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. तर आता या मालिकेत आणखी कोणते कलाकार झळकणार हे लवकरच स्पष्ट करण्यात येईल. तर अभिनेता आशुतोष गोखलेला खलनायिकेच्या पात्रात पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.